ब्लॉग मी टाकलेला आहे. आता इकडे नंदनी मात्र जीवाचा ब्लॉग पाहून खूप चिडत असते आणि वैतागलेली असते. आणि काय करू या जीवाचं, यांना एकदा सांगितलेलं कळत नाही का मी नाही येणार म्हणून. आणि इकडे जीवा मात्र बोलत असतो की आमचं लग्नाआधीचं प्रेम सर्वांना कळालं, पण आम्हाला लग्नानंतर जे प्रेम आता सगळ्यांसमोर दाखवायचं होतं तेच आता दाखवायचं तर माझी बायको नंदनी रुसून आता तिच्या घरी आलेली आहे. तिचे बाबाही आता माझ्यावरती खूपच रुसलेले आहेत, आई मात्र माझ्याच बाजूने आहेत असं जीवा सांगत असतो. आणि आता इकडे रम्या व तिची आई हा ब्लॉग पाहून तर खूपच हसत असतात आणि काय चालू आहे यांच्यामध्ये, यांची जीवा व नंदिनीची काव्या व पार्थची ताटातूट पाहून खूपच त्यांना हसू येत असतं व त्या खूपच आनंदी असतात. इकडे काकू मात्र जाम टेन्शनमध्ये असतात, काव्याचंही असं झालंय आणि जीवा व नंदनीतही काय हे चालू आहे, एकाही मुलाचं माझ्या चांगलं नाही का बरं देवा असं. आणि इकडे पार्थ जो काही जीवाचा ब्लॉग पाहत असतो त्यामुळे आता पार्थच्या मनामध्ये खूप सारा बदल होणार आहे. पार्थला आता काव्याबद्दल प्रेम व भावना समजायला चालू होणार आहेत. ते फक्त घडतंय फक्त आणि फक्त जीवाच्या ब्लॉगमुळे की आपली बायको आपल्याला मनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि इकडे जीवा तर बायकोलाच मनवण्याचा प्रयत्न करत आहेत, किती अंतर आहे आपल्यात असं त्याच्या मनामध्ये आता चालूच असतं. इकडे काव्यानं जो काही आता प्लॅन रचलेला आहे तो ती तिचा सक्सेस करण्याचा प्रयत्न करत असते, पण आता आपलाच प्लॅन सक्सेस नाही करायचा तर जीवा व नंदिनीचा प्लॅनही सक्सेस करायचा व त्यांचं नंदिनीला या घरामध्ये आणायचं यामध्येही तिचं लक्ष असतंच. आणि ती सारखं सारखं जीवाला फोन करून विचारत असते की नेमकं काय चाललंय, नंदिनीचा राग गेला की नाही असं विचारत असते. आणि काकूही इकडे खूपच एक्सायटेड असतात नंदिनी कधी घरी येईल म्हणून आणि जीवा तिला कधी घरी आणतोय असं चालू असतं. जीवा बोलत असतो की मला आईनं सांगितलंय की घेतलेलं वचन कधीही मोडायचं नाही आणि आपल्या बायकोचा हात कधीही सोडायचा नाही. जीवा मात्र हे खूप हसून व छान आवाजात बोलत असतो. तेवढ्यातच आई हे ऐकून बोलते की काय रे वेडेपणा हा, मी तर असं कधीच बोलले नाही. जीवा मात्र आईलाच पुढे घालतो. आणि इकडे जीवा आईचा विचार चालू असतो की जाऊ द्या, आपण का पुढे येईना पण माझ्या जीवा व नंदिनी या घरामध्ये परत यायला हवे, त्यांचा संसार सुखाचा समाधानाचा हवाय. आणि इकडे नंदिनीला जो काही राग आलेला आहे तोही आता जायला पाहिजे.
इकडे आता पार्थसमोर त्याचंच एक चेहरा असलेला त्याच्यासारखाच एक व्यक्ती आपल्यासमोर आहे व ते आपलेच विचार मनामध्ये मलाच सांगत आहे असं पार्थला वाटत असतं. आणि पार्थ आता त्या समोरच्या पार्थचं बोलणं ऐकत असतो. तेवढ्यातच इकडे आता तो पार्थ काव्याबद्दलच सांगत असतो की काव्याकडे बघ, ती किती म्हणजे असं इमोशनल होत नाही, कधी सुकलेल्या फुलासारखं बघत नाही. तुझ्याकडून एखादं फूल फुलतंय का ते काव्याकडे बघ आणि जे काही तुझ्या मनात आहे ना ते फक्त काव्याच्या नजरेमध्ये नजर घालून तर बघ. मग आता ती काव्या तुला मिळून नक्कीच राहणार आणि तुला काव्या तू तिच्या प्रेमामध्ये नक्कीच पाडणार. आता इकडे जीवा व तो वॉचमॅन जो असतो तो एक व्हिडिओ बनवत असतो आणि बोलत असतो की मला खूप भूक लागली आहे आणि ते कोणीही नाही, आता मी काय करू असं बोलत असतो. तेवढ्यातच जीवाला असं वाटतं की खरोखरच याला खरंच भूक लागलेली आहे म्हणून आणि काय वाईट परिस्थिती झाली असं तो जीवा वाटत असतो. जीवा त्याला आधार देतो आणि म्हणतो, जीवाला खरंच वाटत असतं की याला खूप भूक लागली आहे आणि आता इथे जेवण देणारही कोणी नाही असं जीवाला वाटत असतं. जीवा त्याला आता जवळ घेतो आणि बोलतो, अरे काळजी करू नको. वॉचमॅन बोलतो की मी नाटक करत होतो, माझं पोट तर केव्हाच भरलेलं आहे. जीवा बोलतो, अरे काय तू नाटक करत होतास? तुझ्या जेवणाचं तर झालं, पण आता माझ्या जेवणाचं काय? लगेचच इकडे आता नंदनीची आई म्हणजेच जीवाची सासू आता त्याच्या पाठीमागून येते आणि बोलते की वरण भात खाणार का? जीवा बोलतो, आई मी बाहेरूनच मागवलं असतं पण माझ्या फोनची बॅटरीही संपलेली आहे. तेवढ्यातच इकडे आई बोलते, अरे काही गरज नाही याची, मी आणलंय ना, मग खा आता चल. लगेचच जीवा आता खूप भुकेलेला असतो, त्यामुळे त्या वरण भातावरती डावच मारतो आणि वरण भात गरम असल्यामुळे लगेचच त्याचा हात भाजतो. आणि इकडे आई बोलत असतात की मला माहिती होतं की नंदिनी तुम्हाला सांगायचं लक्षातच राहून गेलं की जीवाना लगेचच त्या वरण भातावरती हात घालतील आणि त्यांचा हात भाजेल असंही सांगा आई त्यांना थांबून. जीवा बोलतो, काय नंदिनी अशी बोलली? आई बोलतात, हो खूप काळजी आहे तुमची तिला, पण आता काय करायचं, तुम्ही केलंयच तसं, पण मला नाही वाटत तुमच्यामध्ये व काव्यामध्ये काही होतं म्हणून. जीवा बोलतो, काहीच नाही, आमच्यामध्ये फक्त पहिलं मैत्रीचं नातं व आता या नात्याने धीराचं नातं असं आहे. इकडे आता बोलू लागतात की बघ आता नंदिनीला तुझी खूप काळजी आहे, ती वरून बाल्कनीतून तुला पाहत असेल. जीवा बोलतो काय? आई बोलतात हो. तेवढ्यातच आता इकडे जीवा नंदिनीचे बाबा येतात. आता बाबा खूपच रागावलेले असतात का की नंदिनीच्या आईनं जे काही जीवाला जेवायला आणलेलं आहे ते आता का आणलं तुम्ही असं बोलत असतात. त्याचा तो खाईल. इकडे जीवा मात्र जीवाच्या फोनची बॅटरीही संपलेली असते, त्यामुळे आता जीवा काहीच करू शकत नसतो. आई बोलतात असा अन्नावरती राग करू नये, जीवाला तो जेवण करू द्या त्याला. आणि इकडे नंदिनी मात्र बाल्कनीतून पाहत असते. जीवाचं लक्ष मात्र बाल्कनीत जाणारच. तेवढ्यातच आता त्याला नंदिनी दिसते. आता नंदिनीलाही जीवाचं प्रेम समजू लागलेलं असतं. इकडे नंदिनी काव्यावरतीही रुसलेली असते आणि इकडे पार्थ मात्र जीवावरती. दोघांचं खूपच काकू मात्र खूपच परेशान असतात. त्यामुळे इकडे रम्या घरामधील वातावरण पाहून रम्या व रम्याची आई तर खूपच खुश असतात, कारण त्यांना काव्या व पार्थ एकत्र येऊ नये, रम्याचं पार्थशी लग्न व्हावं हेच मनामध्ये असतं आणि त्यामुळेच त्या काव्याला पार्थजवळ येऊ देत नसतात. आणि इकडे आता जीवा मात्र नंदिनीचं आता जीवावरती हळूहळू विश्वास बसायला लागलेला असतो. जीवाही आता खूपच खुश असतो, कारण नंदिनीला थोडं तरी कळतंय माझ्यावरती ती प्रेम दाखवत आहे असं आता जीवाला वाटत असतं. तेवढ्यातच इकडे काकू विचार करत असतात की माझ्या लेकराने काही खाल्लं असेल की नसेल. इकडे पार्थ तर जेवण करतोय, पण आता तिकडे नंदिनीच्या घराबाहेर नंदिनीही रुसलेली आहे आणि तिचे बाबाही. मग आता माझा पार्थ कसा जेवण करील आणि त्याला कोण जेवण नेऊन देईल. इकडे काकू मात्र पार्थ जीवाला डब्बा देण्याच्या बेतामध्ये लागलेले असतात, त्यामुळे काव्याही त्यांना मदत करत असते. आता इकडे पार्थ झोपायला निघून गेलेला असतो आणि लगेचच काव्या त्याच्या बेडपाशी येऊन तिनं जो काही बोका आणलेला आहे त्याला बोलत असते की मी कायम इथेच राहणार बोक्या, हे तर तू ध्यानातच ठेव आणि मी इथेच राहणार. पार्थ हे ऐकून मागे पाहतो तर तिथे काव्या आता डायरेक्ट पार्थच्या बेडरूममध्येच आलेली असते आणि तेही बोक्याला घेऊन, आणि बोक्याला समजून ती पार्थलाच बोलत असते. आता पाहूयात पुढच्या भागामध्ये पार्थ व काव्याचं प्रेम कसं फुलणार, नंदिनी जीवावरचं प्रेम कसं होईल आणि नंदिनी जीवासोबत आता घरी परत येईल का, हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.